पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव येथे भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून अंगणात खेळणाऱ्या 3 वर्षाच्या मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक 28 रोजी सायंकाळी घडली आहे. कुत्र्याच्या हल्ल्यात बिनची विनोद चौधरी ही लहान मुलगी जखमी झाली असून मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. चौधरी कुटुंब कामानिमित्त पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव या ठिकाणी वास्तव्याला असून विनोद चौधरी हे पारगाव येथील गणेश लोले यांच्याकडे वेल्डिंगचे काम करतात. विनोद चौधरी यांची मुलगी बिंची चौधरी ही घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना तेथे असलेल्या 4-5 कुत्र्याच्या टोळक्याने तिच्यावर हल्ला करत तिच्या पाठीला, पायाला, गुडघ्याला चावा घेतला. नशीब बलवत्तर म्हणून त्याचवेळी त्या ठिकाणावरून जाणाऱ्या तरुणांनी कुत्र्यांना हुसकावत मुलीला कुत्र्यांच्या तावडीतून वाचवत कुटुंबियाच्या स्वाधीन केले. सदर मुलीला मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे कुटुंबियांनी सांगितले. दरम्यान पारगाव या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला असून गावात मुख्य बाजारपेठेत ये जा करणाऱ्या नागरिकांवर, लहान मुलांवर, ज्येष्ठ नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या 4 महिन्यात 4 वेळा अशा घटना घडल्या आहेत. पारगाव हे तालुक्याच्या पूर्व भागातील मुख्य बाजारपेठ असलेले मोठे गाव असून या ठिकाणी चिकन, मटन, मच्छी व्यवसाय करणारे दुकानदार तसेच शाकाहारी, मांसाहारी हॉटेल व्यावसायिक मोठ्या प्रमाणात आहे. चिकन, मटन, माशांची वेस्टेज खाण्यासाठी कुत्रे मोठ्या प्रमाणात भटकत असतात. मांसाहारी पदार्थ खाल्ल्यानंतर कुत्रे आक्रमक होतात व ये जा करणारे नागरिक लहान मुलांवर हल्ला करतात. त्यामुळे या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा तसेच गावात असणारे चिकन, मटन, मच्छी व्यवसाय करणारे व्यावसायिक, मांसाहारी हॉटेल चालकांनी त्यांच्या जवळील वेस्टेज मटेरियल लांब टाकून त्याची योग्य ती विल्हेवाट लावावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मतलब उधर गया था, शादी में गया था, शादी से आया, कपड़े वपड़े चेंज कर रहा था, जब तक ये बाहर चली गई घूमने बच्चों के साथ, और 4-5 कुत्ते थे और उनने मतलब इसको पकड़ लिया, कपड़ा पकड़ के फिर आया, 2 जगह काट लिया, इधर काटा, एक बैक में काटा पीछे, यही काटा। एक आदमी मतलब ला के इसको दिया है मेरे को तो मालूम नहीं था।